मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार येत्या एकोणावीस डिसेंबरला आहे. तर आता हा जो तिसरा गुरुवार आहे, अर्थात चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. तिसऱ्या गुरुवारी आपल्याला काय सेवा करायची आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बघा, ज्या पद्धतीने आपण दोन गुरुवार पूजा उपासना केली त्याच पद्धतीने तिसऱ्या गुरुवारी सुद्धा आपल्याला पूजा मांडणी करायची असते, उपवास करायचा असतो. उपवास काही ठिकाणी फलहार करून केला जातो, काही ठिकाणी भगर खिचडी खाऊन केली जाते. उपवास हा आहे ना अन्नाचा करण्यापेक्षा वाईट गो गोष्टीचा नक्कीच करावा. आणि आपल्याला गुरुवारी तुम्ही सेवा किती करता ते महत्त्वाचे आहे. तुम्ही तुम्हाला जर त्रास होत असेल, कुठल्या गोळ्या औषध असेल तर तुम्ही तो उपवास नाही केला तरी हरकत नाही, तुम्ही फक्त सेवा केली तरी चालते. हां, तुम्ही दुसऱ्या गावी असाल, कारण आता लग्नाचं सीझन आहे, तर तुम्हाला तिथे उपवास करावा लागेल. आणि तिथे जर माता लक्ष्मीची मांडणी असेल तर तिथे बसून तुम्ही ती जी कहाणी आहे माता लक्ष्मीची ती वाचू शकता, सेवाही तुम्ही करू शकता, हरकत नाही. आता आपल्या घरात माता लक्ष्मीची छोटीशी मूर्ती असेल किंवा फोटो असेल, आता चांदीची मूर्ती असते किंवा पितळीची असेल तर आपण त्याच्यावर अभिषेक करत असतो दर गुरुवारी. पण जर फक्त फोटो असेल, आता मातीच्या मूर्तीवर तर अभिषेक करू शकत नाही, मग काय करतो आपण, थोडं थोडं पाणी शिंपडतो, म्हणजे फूल घ्यायचं, ते पाण्यामध्ये थोडंसं बुडवायचं आणि या पद्धतीने आपण थोडंसं शिंपडून आपण ना अभिषेक करत असतो. आता ज्यांच्याकडे फोटो आहे त्यांना तर काही करता नाही येणार, पण ज्यांच्याकडे मूर्ती असेल ना त्यांना मी सांगणार आहे, आपण काय करतो, देवीला दुधाने किंवा पाण्याने पंचामृताने अभिषेक घालत असतो. पण ह्यावेळेस तुम्ही ना देवीचा एक कमलात्मक मंत्र आहे, कमलात्मक मंत्र सगळ्यांना माहिती आहे. अगदी तुम्हाला ही सेवा तिसऱ्या गुरुवारी जर मासिक धर्मसूतक विटाळ असेल तर तुम्ही चौथ्या गुरुवारी सुद्धा करू शकता, उद्यापन असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता, किंवा अगदी तुम्ही अं, जानेवारी महिन्यात सुद्धा तुम्ही करू शकता जर तुम्हाला उद्या म्हणजे येणाऱ्या गुरुवारी अडचण असेल तर. तर तुम्हाला काय करायचं आहे, कुंकवाने माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करा. आता हा कुंकवाने अभिषेक कसं करणं, कुंकुमार्चन करणं वेगळं. आपण पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आणि ते लाल ते कुंकू मिश्रित पाणी माता लक्ष्मीवर अर्पण करायचं. ह्या पद्धतीने तुम्ही माता लक्ष्मीला कुंकवाचा अभिषेक करू शकता. कुंकू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याच्याचबरोबर ज्या लवंग आहे किंवा कवड्या आहे, कमळगट्ट्याची माळ आहे, ही सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते. मग तुम्हाला आज मी थोड्या थोड्या छोट्या छोट्या आणि पण खूप सुंदर अशा सेवा सांगणार आहे. सगळ्यात आधी तर कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. त्याच्याचबरोबर मूर्ती सगळी स्वच्छ करून झाल्यावर आपण मूर्तीवर, श्रीयंत्रावर, आता मूर्ती असेल असं नाहीये बघा, मग काय करायचं, मग आता फोटो स्वच्छ केल्यावर माता लक्ष्मी, फोटोमध्ये सांगतो बरं का, फोटोला माता लक्ष्मीच्या चरणांवर कमलात्मक मंत्र म्हणून ओम श्रीम रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध रीम श्रीम श्रीम रीम श्री महालक्ष्मी नमः, हा मंत्र इथे फ्लॅश होत असेल, परत एकदा सांगते. ओम श्रीम रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम रीम श्री महालक्ष्मी नमः.
या मंत्राचा आपल्याला एकवीस वेळा, एक्कावन्न वेळा, हा कमलात्मक मंत्र अतिशय सुंदर आहे, माता लक्ष्मीला प्रिय आहे. तर एक अकरा वेळा, एकवीस वेळा, एक्कावन्न वेळा, तुम्हाला जेवढा वेळा हा मंत्र जप करता येईल तेवढ्या वेळा तुम्हाला करायचा आहे. आता ते किती करायचं ते तुमच्यावर आहे. तर ज्यांच्याकडे मूर्ती आहे तर देवीच्या चरणांजवळ अर्पण करायचं. मूर्ती असेल तर चरणांनी सुरुवात करायची मस्तकापर्यंत, ज्या पद्धतीने आपण कुंकुमार्चन करतो बघा त्याच पद्धतीने तुम्हाला करायचे आहे. चरणांपासून सुरुवात करायची, संपूर्ण मंत्र होईपर्यंत मस्तकापर्यंत माता लक्ष्मीला कुंकवाचं अर्चन करताना आपल्याला हा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. मग काय होतं ताई, बाकीच्या वेळेस जेव्हा तुम्ही आपण श्री सुक्तम किंवा माता लक्ष्मीचे एकशे आठ नावं घेऊन आपण कुंकुमार्चन करत असतो लक्ष्मीच्या मूर्तीवर, टाकावर, फोटोवर, अगदी सुपारीवर सुद्धा. आता ज्यांच्याकडे सुपारी आहे त्यांनी सुपारीवर हा कमलात्मक मंत्र म्हणा, ज्यांच्याकडे फोटो आहे त्यांनी फोटोवर अर्चन करताना कमलात्मक मंत्र म्हणा, ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे त्यांनी श्रीयंत्रावर अर्चन करताना कमलात्मक मंत्र म्हणा. जे तुमच्याकडे उपलब्ध आहे ते त्या गो गोष्टीवर कुंकुमार्चन करताना कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. बऱ्याच वेळा हाच प्रश्न येतो, मग ते कुंकू लगेच काढून घ्या तुम्ही. अर्चन केल्यावर अगदी पाच दहा मिनटं तिथे देवीला देवीजवळ ठेवा, मग थोडीशी मूर्ती साईडला ठेवा आणि मग ते कुंकू तुम्ही गोळा करून तुमच्या डबीत भरू शकता. रोज कपाळी लावा, कुठलंही महत्त्वाचं काम करत असताना, मुलं शाळेत जात असताना, आता आजकाल मुलं लावत नाही, पण कधी इंटरव्ह्यू असेल किंवा मुलगी असेल आणि कुंकू लावायला काही लाज वाटली नाही पाहिजे, मग तिथे कुमारिका असो किंवा सवाष्णी असो, कुंकू कपाळी लावा. आणि ते वारंवार जर कुंकू लावलं, वापरलं तर त्याची ताकद खूप जास्त प्रमाणात वाढते आणि ते आपल्यासाठी सुद्धा चांगलं असतं. एखाद्याला नजर, एखाद्याच्या आपण डोळ्यात पाहिलं की आपल्याला लगेच बघा डोकं दुखतं वगैरे अशा काही गोष्टी होतात. नजर इतकी वाईट असते की त्या नजरेने दगडाचे दोन तुकडे होतात, तर आपण कोण आलं. म्हणून कोणाची वाईट नजर लागू नाही लागू. आता ह्या केल्याने काही काही तुम्हाला घबाड मिळणार आहे, मला अजिबात असं म्हणायचं नाही, पण हो, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी राहते. पैसा मिळावा याच्यापेक्षा अखंड लक्ष्मी घरात नांदावी, अष्टलक्ष्मी प्राप्त व्हावी म्हणून आपल्याला ही सेवा करायची असते. आता मागच्या गुरुवारी ज्यांना लवंगाची सेवा करणं नाही शक्य झालं त्यांनी अर्थात ह्या गुरुवारी लवंगाची सेवा करा. महा महालक्ष्मी अष्टकमचं पठण जेवढं जास्त तुम्हाला करता येईल तेवढं जास्त करा. त्याच्याबरोबर व्यंकटेश स्तोत्रम, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली पठण करा, श्रवण करा. ज्या पद्धतीने दिवसभर तुम्हाला श्रवण सेवा करता येईल त्या पद्धतीने तर करा. आता देवीला अभिषेक कधी करावा, तुम्हाला सकाळी जमलं तर सकाळी करा, दुपारी जमलं तर दुपारी करा. स संध्याकाळी तुम्ही मांडणी करण्याच्या आधी देव देवीला अभिषेक करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला पण दिवसभरातली कामं करणं सोपं जाईल या पद्धतीने. आणि कुंचनच्या सेवेबद्दल खूप कमेंट्स येत आहेत, त्याबद्दल पण लवकरच माहिती सांगेल. पण आता जर तुम्ही कुंचनची सेवा करत असाल, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करत असाल, श्री सुक्तमचं ज्या तुम्ही दर गुरुवारी सेवा करत आहात त्या पद्धतीने तुम्हाला ती सेवा करायची. फक्त तुम्हाला मी जी काही कमलात्मक मंत्र सांगितला आहे तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. लक्षात घ्या, हा कमलात्मक मंत्र कुंकवाने अर्चन केल्यावर, आता समजा काही वेळा असं असतं, तुम्हाला सांगते, हिरण्यवर्णा भरणी सुवर्ण रजतस्रजाम चंद्रान हिरण्यलक्ष्मी जात वेदो म आवहा आवहा एक ओपीत झालं. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीम श्रीम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः असं म्हणून अर्चन सुद्धा करू शकता. किती सुंदर सेवा होईल बघा. श्रीसुक्तम होतंय. श्रीसुक्तमला संपुटित आपल्याला कमलात्मक मंत्र लावायचा आहे आणि नमो नमः करून कुंकुमार्चन करायचं आहे. ही सेवा ज्यांना श्रीसुक्तम म्हणणं शक्य होत नाही त्यांनी फक्त कमलात्मक मंत्र म्हणा, पण ज्यांना श्रीसुक्तम म्हणता येतं त्यांनी आवर्जून कमलात्मक मंत्राचं संपुटित लावून स्वाहाकाराने आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. लक्ष्मीच्या मूर्तीवर, टाकावर, फोटोवर तुम्ही कुठेही कधीही करू शकता. हे झालं. मासिक धर्मसूतक विटाळ सेवा करता येणार नाही. या ज्यांना आज करणं शक्य होत नाही त्यांनी शेवटच्या गुरुवारी करावं. काय होतं बऱ्याच वेळा मला मा मासिक धर्म आलाय आणि मी सवाष्णी विधवा असं कधीच मनात आणायचं नाही. तुम्ही सगळ्या जणी सेवा करू शकता. आई भगवतीची कुठल्याच देवाची सेवा करायला कुठलेच नियम अटी नाही आहे. हे आपण आपल्याच मनाने लावून घेतलेले आहे. म्हणून असं कुठल्याच बंधनात अडकू नका. तुम्ही जसं आहात तसं तुम्ही सेवा करू शकता. कुमारिका करू शकता. ज्यांच्या घरात स्त्रिया करू शकत नाही त्यांच्या घरातले जेंट्स सुद्धा सेवा करू शकता, हरकत नाही. आता संध्याकाळी आपण देवीची आरती करतो बघा. आता काही ठिकाणी असं होतं ना की महिला सकाळी मांडणी करतात, पण तरी सुद्धा देवीची आरती तुम-, तुम्हाला संध्याकाळी करायची असते. तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी कापूर, दोन कापूर घ्या, दोन लवंग घ्या, देवीसमोर त्या जाळायच्या असतात. प्रत्येकाच्या घरात सकाळ संध्याकाळ कापूर लवंगा जाळल्याच जातो, पण नाही शक्य होत तर दर गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी ह्या विविध दिनी तुम्ही आवर्जून घरात कापूर आणि लवंग जाळा. आता कापूर आणि लवंग जाळताना सुद्धा तुम्ही कमलात्मक मंत्राचं म-, पठण करू शकता किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. जोपर्यंत कापूर आणि लवंग जळत आहे तोपर्यंत तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. लवंग जळून झाल्यावर त्याचा जो काही जळलेला भाग असतो तो तुम्ही निर्माल्यात दुसऱ्या दिवशी देवीची फुलं जेव्हा तुम्ही गजरा फुलं वेणी, अ, तुम्ही जेव्हा निर्माल्यात टाकता तेव्हाच तुम्हाला या लवंग पण टाकायच्या आहे. ही खूप सुंदर सेवा आहे. लवंग ही माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे आणि कापूरही, कापूरचा वास जर सायंटिफिकली पाहिला गेलं तर कापूर घरात जा-, जाळल्याने घरातले जे काही किडे मकोडे आहे, ज्या काही बारीक बारीक किडे आहे जे आपल्याला दिसत नाही ते सुद्धा कमी होतात, त्यांचा सुद्धा खात्मा होतो. त्याच्याचबरोबर लवंग सुद्धा आपल्या घरात जा-, जाळल्याने त्या लवंगाच्या वासाने कुठली पण वाईट, अ, म्हणतो ना वाईट शक्तीत वाईट बाधा तर नाहीच येत, पण जर काही जीवाणू विषाणू किटाणू असेल तर ते सुद्धा कमी होतात. आणि जर अध्यात्मिक दृष्टी पाहिलं तर अध्यात्मामध्ये माता लक्ष्मीला लवंगा खूप जास्त प्रिय आहे. आपण एरवी घरात काय करतो, क नवार्णव मंत्राचं पठण करतो बघा. लवंग आणि कापूर जाताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, त्याच पद्धतीने तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः आता हे कधी जाळायचं, तर हे तुम्ही आधी पण जाळू शकता, म्हणजे आरतीच्या आधी पण जाळा किंवा नंतर संध्याकाळी तुम्ही जाळू शकता. आता संध्याकाळी कधी जाळावं, तर तुम्हाला जेव्हा जमेल साडेसात आठपर्यंत जाळा. ताई मी लेट येते, खूप लेट म्हणजे दहा अकरा बारा करू नका, लवकरात लवकर जाळण्याचा प्रयत्न करा. आणि खरं तर सवासांचं झालं म्हणजे जो सवासांचा टाईम म्हणजे काय, लक्ष्मीचा टाईम असतो, तेव्हा केलं तर अतिशय उत्तम. गुरुवारी संध्याकाळी आपल्या तुळशीला दिवा लावल्यावर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुपाचा किंवा अगदी तेलाचा दिवा आवर्जून लावावा. तो माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय असतो. आणि अर्थात ते सुद्धा आपण माता लक्ष्मीचं स्वागत करत असतो की माझ्या दारी तू ये, माझ्या घरात तू ये आणि माझ्या घरातही तुझी कृपा अखंड राहू दे या पद्धतीने. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.